आज आपण एका अशा गूढ गोष्टीबद्दल बोलणार आहोत ज्याचं नाव आहे गाढवाचा प्रश्न. आणि गंमत म्हणजे हे संपूर्ण गूढ फक्त एकाच परिच्छेदामध्ये दडलेलं आहे. चला सुरुवात करूया एका अगदी विचित्र वाक्याने. तुला स्वतःला हंस वाटतो. आता हे वाक्य असं अचानक कुठून आलं संदर्भाशिवाय? हे आपल्या मूळ मजकुरातलं आहे, पण याचा अर्थ काय लावायचा? आणि इथेच आपलं गूढ सुरू होतं. हे वाक्य नक्की कोणासाठी आहे? हंस आणि गाढव यांचा एकमेकांशी काय संबंध असू शकतो? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, या कथेचा पुढचा भाग कुठे आहे? चला तर मग आपण मिळून याचा शोध घेऊया. आता बघा, कोणतंही गूढ उलगडताना काहीतरी सुगावा मिळतोच, नाही का? आणि आपल्या बाबतीत पहिला सुगावा दडलाय थेट ह्याच्या शीर्षकातच. तर या कथेचं मूळ नाव आहे गद्रभ-पन्हा. पाली भाषेतले हे नाव आहे आणि याचा सरळ सरळ अर्थ होतो गाढवाचा प्रश्न. आता बघा गंमत, वाक्य आहे हंसाबद्दल आणि शीर्षक आहे गाढवाबद्दल. म्हणजे गोंधळात अजूनच भर पडली. हे गूढ काही सोपं नाहीये, वाढतच चाललंय. बरं, आता पुढचा सुगावा बघूया. या परिच्छेदाच्या सुरुवातीला एक आकडा आहे, 111. आता याचा अर्थ काय? याचा सरळ अर्थ हा आहे की ही काही एकटी दुकटी कथा नाहीये, ही कोणत्यातरी मोठ्या संग्रहाचा भाग असली पाहिजे. आणि हाच क्रमांक आपल्याला थेट घेऊन जातो जातक कथांकडे. जातक कथा म्हणजे काय, तर प्राचीन कथांचा एक खूप मोठा संग्रह. आणि याच संग्रहाच्या पहिल्या खंडात आपल्याला ही 111 क्रमांकाची नोंद सापडते. ही माहिती आपल्याला 1895 सालच्या अनुवादातून मिळते. ओके, तर आत्तापर्यंत आपल्या हातात काय लागलंय ते बघू. एक शीर्षक आहे गाढवाचा प्रश्न, एक विचित्र वाक्य तुला स्वतःला हंस वाटतो, आणि एक क्रमांक 111 जो आपल्याला जातक कथांपर्यंत घेऊन जातो. पण मूळ कथा अजूनही गायब आहे, ती कुठे आहे? आणि मग आपल्याला मिळतो तो निर्णायक सुगावा. आणि गंमत म्हणजे तो कुठे बाहेर नाही, तर त्याच मूळ परिच्छेदामध्ये दडलेला आहे. तिथे एक वाक्य आहे जे म्हणतं, गाढवासंबंधीचा हा प्रश्न उम्मग्ग जातकमध्ये विस्ताराने सांगितला जाईल. बिंगो, आपल्याला पत्ता मिळाला. आणि इथेच सगळा उलगडा होतो. म्हणजे ही जी नोंद आहे ना, ती अपूर्ण कथा नाहीये, ती तर एक मार्गदर्शक आहे, एक प्रकारे एक नकाशाच म्हणा ना, जो वाचकाला सांगतोय की खरी पूर्ण कथा वाचायची असेल तर कुठे जायला हवं. म्हणजे कथा इथे आहेच असं नाहीये, ती फक्त एका दुसऱ्या जागेकडे बोट दाखवतीये. हो, अगदी बरोबर. आणि हे म्हणजे निव्वळ संदर्भ देणं नाही, तर ही एक कमालीची हुशार प्राचीन काळातली माहिती व्यवस्थापन करण्याची पद्धत आहे. खरं सांगायचं तर ही नोंद म्हणजे काय माहितीये? ही एक प्राचीन हायपरलिंक आहे. हो, अगदी बरोबर ऐकलं. जसं आज आपण इंटरनेटवर एका लिंकवर क्लिक करून दुसऱ्या पानावर जातो ना, अगदी तसंच. ही नोंद वाचकाला सांगत होती की अरे, इकडे नाही, ती पूर्ण गोष्ट वाचायला उम्मग्ग जातकमध्ये जा.
आणि यावरून विचार करा की त्या काळात कथांची सूची बनवण्यासाठी किती पद्धतशीरपणे काम केलं जात होतं. बघा ना, सगळं कसं ठरलेलं आहे. आधी एक क्रमांक द्यायचा, मग शीर्षक, मग ओळखण्यासाठी एक वाक्य आणि शेवटी मूळ कथा कुठे आहे त्याचा पत्ता. सगळं काही अगदी नियोजनबद्ध. म्हणजे बघा, जे सुरुवातीला आपल्याला एक तुटकं, अपूर्ण, निरर्थक पानं वाटत होतं, ते खरं तर एका मोठ्या माहितीच्या जाळ्यातला एक महत्वाचा दुवा आहे. ही स्वतः कथा नाहीये, ही त्या खऱ्या कथेच्या खजिन्यापर्यंत पोहोचवणारी किल्ली आहे. हे एक छोटंसं उदाहरण आपल्याला काय शिकवतं, तर कधीकधी गोष्टीचा अर्थ फक्त शब्दांमध्ये नसतो, तर तो त्याच्या रचनेत दडलेला असतो. मग विचार करा, आपल्या प्राचीन ग्रंथांच्या अशा रचनेमध्ये अजून किती रहस्य, माहिती साठवण्याच्या आणि जोडण्याच्या कितीतरी हुशार पद्धती लपलेल्या असतील, नाही का?